साहेब, आज आंदोलन केलंय, काय विषय?
विषय असा आहे, महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. त्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना साकडे घालण्यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीने इथं लोटांगण आंदोलन केलेलं आहे. महाराज, या महाराष्ट्रातील राजकारण्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू द्या, यासाठी आम्ही महाराजांना साकडे घालण्यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीने या क्रांती चौक येथे आलेलो आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी संगीता जाधव, मराठा मावळा संघटना मराठवाडा अध्यक्ष. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचे सर्व महाराष्ट्रभर दौरा झालेला आहे आणि अक्षरशः त्यांचे हात थरथरत असताना आज मनोजदादांनी तरी पण पुण्यामध्ये सभा घेतली. का आम्हाला हे मराठा आरक्षण देऊ शकत नाही का? फडणवीस सरकार, शरद पवार सरकार, म-, स-, सर्वांना आमची विनंती आहे, उद्धव ठाकरे साहेब सुद्धा, शिंदे सरकार, की आम्हाला आज दहा टक्के आरक्षण, आमचं साधं प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळत नाही. आमच्या लेकरांना आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी क्रांती चौक या ठिकाणी आज लोटांगण आंदोलन घेतलेलं आहे की महाराज या म-, नेत्यांना सद्बुद्धी देवो आणि आमच्या मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून देवो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपलं नाव?
सौ संगीता जाधव, मराठा मावळा संघटना मराठवाडा अध्यक्ष.
गरीब मराठा समाजातील मुलं आणि मुली आत्महत्या करत आहेत. त्याच्या मागचं एकच कारण आहे की मराठा समाजाला कुठलीही सवलत नाही, आरक्षण नाही. त्यांचा मित्र आरक्षण घेऊन अधिकारी होतो, पण मराठा समाजातला गरीब विद्यार्थी त्याच्या एवढेच मार्क घेऊन सुद्धा गुराखी होतो. ही जी दुःखाची भावना आहे, ही खंत आहे त्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळं आज मराठा मावळा संघटनेची भूमिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व राजकीय पक्षांना, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, या सगळ्यांना बुद्धी देवो आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दोघांनी एकत्रित येऊन मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण दिलं पाहिजे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, मागच्या लोकसभेमध्ये विरोधकांनी मराठा समाजाच्या मताचा फायदा घेतला, पण मराठा आरक्षणाबद्दल काही ब्र शब्द बोलायला तयार नाही. आम्ही अनेक विरोधकांना आम्ही निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की मागच्या लोकसभेमध्ये तुम्हाला मराठ्याच्या मताचा फायदा झालेला आहे, तुम्ही आता तर मराठा आरक्षणावर बोललं पाहिजे. पण कुठल्याही हरामखोरांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं नाही. म्हणजे आज सगळ्या राजकीय लोकांना मराठा समाजाचा फक्त वापर करायचा आहे, फक्त मराठा समाजाला कुठल्याही प्रकारची मदत किंवा आरक्षण द्यायचं नाही हे आम्हाला ओळखून आलेलं आहे. त्यामुळे आज ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांकडे मराठा मावळा संघटनेतर्फेच्या सर्व मावळ्यांनी मिळून ह्या ठिकाणी लोटांगण आंदोलन केलेलं आहे आणि आपण महाराजाला साकडं घातलेलं आहे. या शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्याचबरोबर नाना पटोले साहेब असतील, या सर्वांना चांगली बुद्धी द्यावं आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजाला मराठा मावळा संघटनेतर्फे साकडं घालण्यात येत आहे.
आपलं नाव?
मी प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील, संस्थापक अध्यक्ष, मराठा मावळा संघटना.
छत्रपती शिवाजी महाराज.